मित्रांनो, आज आहे 18 जुलै 2023. अर्थातच आज म्हाडाच्या पुणे मंडळासाठी ज्या ज्या अर्जदारांनी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत त्यांच्यासाठी खूप चांगला आणि आनंदाचा दिवस असं आपण म्हणू शकतो. कारण आज मित्रांनो, म्हाडाच्या पुणे मंडळाच्या जवळजवळ 4850 घरांची सोडत जाहीर होणार आहे आणि या सोडतीच्या माध्यमातून ज्या ज्या अर्जदारांनी पुण्यामध्ये अर्ज केलेले आहेत त्यांच्या हक्काच्या घरांचं स्वप्न हे नक्कीच पूर्ण होणार आहे. आज जी काही सोडत होणार आहे याच सोडतीसंदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आज जी काही सोडत होणार आहे ती सकाळी 10 वाजता होणार आहे. अनेकांनी कमेंट्स केले की सर, ह्याच्या संदर्भात आम्हाला काही नोटिफिकेशन मिळालेले नाही आहे, पण काल रात्रीपर्यंत बहुतेक ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेले आहेत सगळ्यांच्या मोबाईलवरती मेसेज आले असतील की जी काही सोडत आहे ती जिल्हा परिषद सभागृहामध्ये सकाळी 10 वाजता ही सोडत पार पाडली जाणार आहे. आणि या सोडतीसाठी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आणि आपल्या राज्याचे गृहनिर्माण मंत्री माननीय अतुलजी सावे हे उपस्थित राहणार आहेत आणि यांच्या हस्तेच ही सोडत काढली जाणार आहे. आता एकंदरीत आपण पाहिले मित्रांनो, जे काही 4850 घरे आहेत ती वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, वेगवेगळ्या उत्पन्न गटासाठी आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारची घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला मित्रांनो. जवळजवळ 47,000 अर्ज या लॉटरीसाठी दाखल झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. आता एकंदरीत हा जो काही सोहळा होणार आहे मित्रांनो, याचं थेट प्रक्षेपण केलं जाणार आहे, लाईव्ह स्ट्रीमिंग केलं जाणार आहे आणि ते लाईव्ह स्ट्रीमिंगच्या माध्यमातून तुम्ही घर बसल्या सदर सोडतीचा सोहळा पाहू शकता. अनेकांनी मला फोन केले की सर, आम्हाला तिथे जाता येईल का, आम्हाला प्रत्यक्ष पाहता येईल का? नक्कीच तुम्ही जाऊ शकता. तुम्ही जे काही ऑनलाईन अर्ज केलेला आहे त्याची एक पावतीसोबत घ्यायची आहे आणि तुमचं ओळखपत्र सोबत ठेवायचं आहे. तर तुम्ही डायरेक्ट जिल्हा परिषदेचे काही सभागृह आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडवरती, त्या सभागृहामध्ये ही सोडत पार पाडली जाणार आहे. तिथे तुम्ही जाऊन सोडत ऑनलाईनसुद्धा किंवा ऑफलाईनमध्ये लाईव्ह पाहू शकता, त्याला कुठली अडचण नाही. एवढंच आहे की काही मर्यादित अर्जदारांना त्या ठिकाणी प्रवेश मिळणार आहे. जो प्रथम येईल त्यालाच त्या ठिकाणी त्याला प्रवेश मिळणार आहे. आणि म्हणून तुम्हाला तिथे जाऊन प्रत्यक्ष पाहायचं असेल तर नक्कीच तुम्ही जाऊ शकता आणि तो सोहळा पाहू शकता. त्याशिवाय ऑनलाईन जसं मी सांगितलं की ऑनलाईन याची लिंक आहे म्हाडाकडून पाठवण्यात आलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून किंवा म्हाडाचे जे काही अधिकृत यूट्यूब चॅनल आहे त्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही सगळे लाईव्ह सोहळा पाहू शकता. त्याशिवाय फेसबुकचं जे काही पेज आहे म्हाडाचं, त्याही पेजवरती तुम्ही हा लाईव्ह सोहळा पाहू शकता. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ही जी काही लॉटरी जाहीर झाली होती ती 8 मार्च 2024 रोजी जाहीर झाली होती. त्यावेळेस 4777 घरं उपलब्ध केली होती आणि पुन्हा नव्याने याच्यामध्ये जवळजवळ 96 घरांची भर पडली होती आणि म्हणून कुठेतरी 4850 घरं या ठिकाणी झालेली आहेत. पण एवढंच आहे मित्रांनो की जे काही लॉटरी होते ती वेळेवर जाहीर होत नाही आणि अनेकदा याला डिले होतं, त्याच्यामुळं अनेक अर्जदार हे नाराज होताना दिसून येत आहेत. आपल्याला माहिती आहे की सर मध्यंतरीच्या काळामध्ये निवडणुका होत्या, आचारसंहिता होती, परत शिक्षक पदवीधर मतदारसंघाची निवडणूक होती, त्याच्यामुळं पावसाळी अधिवेशन होतं, त्याच्यामुळं अनेक अडचणी आल्या आणि त्या लॉटरीला डिले झालेला आपण पाहिलेलं आहे. पण आता मात्र आज ही लॉटरी जाहीर होणार आहे आणि आज प्रत्यक्षात ज्यांनी ज्यांनी अर्ज केले त्यांच्या हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण होणार आहे. पण इथे मित्रांनो एक लिमिटेशन्स आहेत. अर्ज आहेत 47,000 आणि घरं लागणार आहेत फक्त 4850 जणांनाच आणि बाकी ज्यांना ज्यांना घरे लागणार नाहीत त्यांनी कुठलीही नाराज न होता पुढील लॉटरीसाठी तयारी करावी. मुंबईची लॉटरी येणार आहे, पुन्हा पुण्याची नवीन लॉटरी येणार आहे, पुन्हा छत्रपती संभाजीनगरची लॉटरी येणार आहे, कोकण मेळ्याची लॉटरीसुद्धा अवघ्या 15 दिवसामध्ये जाहीर केली जाणार आहे. आणि त्याच्यामुळं जे काही आता विधानसभेचं निवडणूक लागणार आहे किंवा आचारसंहिता लागणार आहे त्याच्या अगोदरच ह्या सगळ्या जाहिराती प्रसिद्ध केल्या जाणार आहेत. आणि त्याशिवाय मित्रांनो पिंपरी चिंचवडमध्येच जे काही आकुर्डी आहे PMRDची घरे त्याचीसुद्धा लवकरच सोडत काढली जाणार आहे. एकंदरीत अनेक सोडती आहेत जे अपकमिंग आहेत त्याच्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. पण जर तुम्हाला mhadaचा समजा तुम्हाला वाटत असेल की नाही mhadaत नंबर लागत नाही, तर तुम्ही इतर ज्या ठिकाणी खाजगी घरं आहेत किंवा जी स्वस्त घरं आहेत त्या ठिकाणी नक्कीच तुम्ही प्रयत्न करू शकता. तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं घर मिळो एवढीच सदिच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.